सिटूच्या वतीने जागर स्वातंत्र्याचा वक्तृत्व स्पर्धा 2024चे आयोजन. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला बुधवारी दिनांक 14 ऑगस्ट रोजी सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन्सतर्फे वरिष्ठ महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती स्पर्धा समितीचे निमंत्रक इलियास सिद्दगी यांनी एका पत्रकाद्वारे दिली. डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृहात होणाऱ्या या स्पर्धेचं उद्घाटन सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन्सचे प्रदेश महासचिव डॉक्टर MS Shaikh यांच्या हस्ते होणार असून समारोप आणि बक्षीस समारंभाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर हे आहेत. स्पर्धा दुपारी 3:30 वाजता सुरू होणार आहे. या स्पर्धेत सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील सुमारे 35 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आहे. विजेत्या स्पर्धकांना एकूण 29,000 रुपयांचे बक्षीस असून प्रत्येक विजेत्याला आकर्षक सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे. मार्क्स आणि भगतसिंग यांच्या संकल्पनेतून समाजव्यवस्था, शैक्षणिक धोरण आणि वाढती बेरोजगारी, स्वातंत्र्योत्तर काळातील गांधीवादी संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रसार माध्यमांचे राजकारण, लोकशाही पुढील आव्हान, आरक्षणाचा सामाजिक आक्रोश, धर्मनिरपेक्ष भारतातलं वास्तव आणि आंदोलने भारतीय लोकशाहीला नवसंजीवनी देतील का, असे या स्पर्धेचे विषय असून तमाम श्रोत्यांनी नवोदित वक्त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन स्पर्धा संयोजक समितीच्या वतीने करण्यात आले आहे.